चादर उत्पादनातील सुप्रसिद्ध उद्योजक मयुरी टेक्स्टाईल्स येथील मालक श्रीमान अरविंद राजमल बोंबड्याल आणि त्यांचे पुत्र पवन अरविंद बोंबड्याल यांनी व यांचे समस्त परिवार आणि सहकारी या सगळ्यांनी मयुरी टेक्स्टाईल्स C7 MIDC Akkalkot road Solapur या ठिकाणी विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूर यांच्या वतीने येत्या 22 जानेवारी 2024ला अयोध्या पुण्यनगरीमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचे प्राणप्रतिष्ठापना होत आहे. त्यांचे औचित्य साधून आपल्याकडून खारीचा वाटा म्हणून ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर सोलापूर या पुण्यनगरीतून प्रभू श्रीरामचंद्रांचे प्रतिमा असलेले चादर अयोध्या या पावननगरीत पोहोचवत आहोत. चादर स्वीकारताना विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूर शहराचे शहर संयोजक नागेश बंडी, पवन गुंडेटी, रवींद्र येदूर, प्रवीण जिल्हा आदी मान्यवर उपस्थित होते.
जय श्रीराम. मी पवन अरविंद बोंबड्याल, मयुरी टेक्स्टाईल कारखान्याचे आम्ही मालक आहे. मी आणि माझे वडील आम्ही मागील 50 वर्षापासून इथं चादरी उत्पादनाचा व्यवसाय करत आहे. तर यावर्षी येत्या 22 जानेवारी 2024ला अयोध्या पुण्यनगरीमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचे प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्यानिमित्ताने आमचे इकडील सोलापूर ग्रामदैवतचे श्री सिद्धरामेश्वर पुण्यनगरी सोलापूरमधून प्रभू श्रीरामचंद्राचे प्रतिमा असलेले चादर आम्ही पोचवत आहोत. जय श्रीराम.